PrabandhBhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपल्या पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना या निमित्ताने पवारनगरमधील सर्व महिला आणि सर्व पवारनगरमधील वासीय यांनी या कावड यात्रेचे नियोजन केलेलं आहे. तर या कावड यात्रेची सुरुवात अ, पवारनगरमधील ओंकारेश्वर महादेव मंदिर ते हरेश्वर महादेव मंदिर पर्यंत त्याची सांगता होणार आहे. तरी या पवारनगरवासी यांच्या माध्यमातून या शिव शिवाचं कार्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने ही कावड यात्रा काढलेली आहे. श्री शिवाय नमस्ते.
चे आयोजन करण्यात आलेलं आहे, तर बोलू नका. कुठपर्यंत आता कसं नियोजन आहे आपलं?
अ, प्रथमतः आता सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि बाबा पंडित मिश्र यांचे खूप खूप आभार की त्यांनी हिंदी जनजागृतीसाठी अ, खूप खूप अतोनात प्रयत्न केलेले आहेत. आणि आज जे मंदिर पूर्वी म्हणजे जिथं कोणी जात नव्हतं तिथं आज सर्व लहान मुलं ज्या अगोदर बालवाडीत जाण्याच्या अगोदर जल वाहतात आणि मग जातात. आणि हिंदू जनजागृतीसाठी हे खूप महत्वाचं आहे, आपली संस्कृती जपते. आणि ओंकारेश्वर महादेव मंदिर पवारनगर हे इथे एक वर्ष पूर्ण कंप्लीट झालेलं आहे या मंदिराला. त्या निमित्ताने आम्ही सर्व पवारनगर वासियांनी कावड यात्रा काढलेली आहे. तर ती अ, प- ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून ते हरेश्वर मंदिरापर्यंत निघणार आहे.
भोळ्या भक्तांना मनवर करस तुराज, ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. चित्तू नगराड एकता युवराज, महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले, महादेव बम बम भोले, मना.
श्री शिवाय, श्री शिवाय.
लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे सरकार आई है.
नहीं है यहाँ कोई न मर्द नहीं है.
सावली सावली माता मना देव ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले. एक डोंगरनी सावली सावली माता मना देव ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले. जटामातूनी गंगा भी वाहे असा सा देवस ना देव ओ बम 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 भोले, ओ महादेव बम बम भोले. बम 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 भोले बम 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 भोले बम. ओ बरफना डोंगर डोंगर मा बसना देव ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. कृष्णा प्याला पिणारा तुनी करना जगना कल्याण ओ महादेव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.